मौजे गौडगाव येथील समाजबांधव, रहिवासी, प्रतिष्ठित नागरिक यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता गौडगाव म्हणजे उस्मानाबाद शहरापासून अवघ्या पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावरचं गाव आहे. या गावची लोकसंख्या जवळपास सतराशे सतराशे ते अठराशेच्या घरात असून या गावामध्ये जिल्हा परिषदची शाळा व ग्रामपंचायतच्या इतर काय कार्यालयीन बाबी त्या ठिकाणी आहेतच. परंतु महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जी शाळा या गावामध्ये आहे त्या शाळेची जी जागा एकूण सात गुंठे होती. वास्तविक पाहता ही शाळा एकोणीसशे त्र्याऐंशीला स्थापन झालेली असून अद्यापपर्यंत या शाळेची जागा कोणाच्या नावावर आहे याचं माहिती कुठल्याही कार्यालयात उपलब्ध नाही. तसंच या जागेच्या या जागे सात गुंठे जागेपैकी जवळपास एक ते दीड गुंठा जागेवर शाळेचं कंस्ट्रक्शन असून बाकीच्या उर्वरित जागेवरती तेथीलच शेतकऱ्यांनी जमीन नांगरून त्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे. ही बाब शाळेच्या विद्यार्थ्याच्या दृष्टीनं अतिशय धोकादायक असून शालेय विद्यार्थ्याच्या जीविताला धोका निर्माण करणारी आहे. त्याचबरोबर याचा परिणाम त्यांच्या शैक्षणिक जीवनावर सुद्धा होत आहे. वास्तविक पाहता गौडगाव हे मुठभर दलित आणि मुस्लिम लोकसंख्येचं असलेलं गाव आहे. या ठिकाणी या दोन्ही समाजाला जाणीवपूर्वक टार्गेट करण्याचं काम गावच्या ग्रामपंचायतच्या मार्फत करण्यात येत असतं. प्रशासकीय जी माणसं त्या ठिकाणी कार्यरत आहेत ही माणसंसुद्धा मनुष्यबळाचा तगादा बघता ज्यांच्याकडं मनुष्यबळ जास्त आहे अशा लोकांच्या पाठीशी उभा राहून गावातल्या दलित आणि मुस्लिमांना वेठीस धरण्याचं काम करतात. त्याचं कारणही या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. मागच्या कित्येक दिवसापासून गावातील मुस्लिम स्मशानभूमीच्या मुस्लिम स्मशानभूमीचं जे संरक्षण भिंत आहे ती संरक्षण भिंत जाणीवपूर्वक पाडण्याचं काम त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. ते पाडून त्याचं डाग त्याची डागदुरुस्ती, त्याचं पुनर्बांधण करण्यात आलेलं नाही. तसेच गावामध्ये मुठभर असलेले दलित समाजाचे लोक ज्यांची स्मशानभूमी नदीच्या काठावरती आहे अशा या स्मशानभूमीवरती सुद्धा शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून लोकांना त्या ठिकाणी मयत झाल्यानंतर दहन करण्यास मज्जाव करण्यात येतो. दलित वस्तीतील नालीची व्यवस्था असेल, सिमेंटच्या रस्त्याची व्यवस्था असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, या सर्व अतिशय भ्रष्टाचाराने बरबटलेल्या व्यवस्था आहेत. याकडं मागच्या दोन तीन महिन्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयाकडं पाठपुरावा करण्यात येत असूनसुद्धा यांची चौकशी होत नाही. या भ्रष्टाचारात अडकलेल्या ग्रामपंचायतच्या मेंबर्स असतील, त्यांचे सरपंच, उपसरपंच किंवा इतर तत्सम पुढारी असतील, यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. त्यामुळं आज पुन्हा एकदा अतिशय तीव्र आणि गंभीर स्वरूपा स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा देऊन मौजे गौडगाव येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे.
केलं. अ, माझं नाव साजिद मुजावर, मौजे गौडगाव येथील रहिवासी असून अ, माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे की गावातील जिल्हा परिषदची जी शाळा आहे, प्राथमिक शाळा, ते नाईन्टीन एटी थ्रीपासूनची शाळा आहे तिथं, परंतु त्याचा कसलाही रेकॉर्ड कोणत्याही शासकीय दप्तरामध्ये नाही आहे. त्याबद्दल आम्ही त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. गावातील अनेक अशा समस्या आहेत ज्यावर सरकारचा कसलाही लक्ष नाही आहे त्याच्यावरती, त्यासाठी आम्ही अर्ज केलेला आहे. तरी.